Loktrishulnews, विदर्भाचा बुलंद आवाज. Pethraghunathpur ग्रामपंचायतीचा अफलातून कारभार, शौचालय दुरुस्तीचा निधी केला गडप. तक्रार होताच सहा महिन्यानंतर काम करण्याचा प्रयत्न, सरपंच सचिवांवर कारवाईची मागणी. Pethraghunathpur ग्रामपंचायतीच्या सरपंच व ग्रामसेवकाने संगनमताने शौचालय दुरुस्तीचा ऑगस्ट महिन्यात गडप केलाय व शुक्रवारी गावकऱ्यांच्या लेखी तक्रारीनंतर आपला घोटाळा लपवण्यासाठी चक्क सहा महिन्यानंतर रविवारी दिनांक अकरा जानेवारी रोजी शौचालय दुरुस्तीचं काम सुरू केलंय. या अफलातून कारभाराला गावातील नागरिकांनी बंद पाडले असून सदर प्रकरणी तात्काळ कारवाईची मागणी होतीये. तालुक्यातील Pethraghunathpur ग्रामपंचायतीमध्ये सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात पंधरावा वित्त आयोगाच्या मंजूर निधीतून ग्रामपंचायत कार्यालयातील शौचालय दुरुस्तीकरिता मंजूर झालेला पन्नास हजार रुपये ऑगस्ट सरपंच व सचिवांनी परस्पर लंपास केला होता. सदर प्रकरणात गावातील ग्रामपंचायत सदस्य अनिल भोळे, दर्पण वडसकर व सुनील टाले यांनी शुक्रवारी पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली होती. प्रत्यक्षात ग्रामपंचायत कार्यालयातील शौचालय व मुतारी नादुरुस्त अवस्थेत असल्याने तक्रार झाल्यानंतर कारवाई टाळण्यासाठी कागदोपत्री दाखवलेले काम पूर्ण करण्याचा अफलातून प्रकार Pethraghunathpur ग्रामपंचायतीमध्ये घडला आहे. यावेळी एम एस अवधूत महाराज कन्स्ट्रक्शन या एजन्सीच्या खात्यात पन्नास हजार रुपये दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वर्ग करण्यात आले आणि पूर्ण काम झाल्याचा गवगवा करण्यात आला. मात्र आता तक्रार झाल्याने सदर शौचालयाचं दुरुस्तीचं काम करण्याचा खोटा प्रयत्न केला जात असल्याचं रविवारी उघडकीस आलंय. सदर प्रकरणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर प्रफुल्ल भोरखडे यांच्याकडे लेखी तक्रार दाखल होती. मात्र पंचायत समिती कार्यालयाचं संगनमत करून कारवाई दडपण्यासाठी हा प्रकार घडला असल्याचा आरोप दर्पण वडसकर, सुनील टाले तसेच ग्रामपंचायत सदस्य अनिल भोळे यांनी केलाय. काम न करता शासकीय देयकांना काढून मालसुतो अभियान राबवणे व नंतर जनतेच्या लक्षात येताच तक्रारी व कारवाईच्या धाकाने दुरुस्त्या करणे हा अफलातून प्रकार असून शासकीय निधीचा गैरवापर आणि अफरातफर केल्याप्रकरणी तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा गावकरी आंदोलनात्मक भूमिका घेणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.